हॅलो नमस्कार मित्रांनो, jilha nyayalaya bharti 2024 related authentic updates पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, ही संपूर्ण इन्फॉर्मेशन मित्रांनो आपण टेक्स्टमध्ये कन्वर्ट केलेली आहे. काल पाठीमागे आपण एक व्हिडिओ बनवला होता, पण त्यामध्ये ओनली आपण स्पीक करून सांगितलं होतं, परंतु यावेळेस मित्रांनो संपूर्ण आपण टेक्स्ट करून तुमच्यापर्यंत ही संपूर्ण माहिती पोहोचवणार आहोत. ही माहिती संपूर्ण टेक्स्ट करायला किंवा टाईप करायला मित्रांनो जवळपास एक तासाचा कालावधी गेलेला आहे, परंतु मित्रांनो ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो एक तासाचा वेळ गेलेला आहे मित्रांनो ही संपूर्ण माहिती टाईप करण्यासाठी. त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, जर बिफोर नॉर्मलायझेशन कमी मार्क असतील तर तुमचं सिलेक्शन होण्याची शक्यता आहे का, आजचा व्हिडिओचा आपला हा मुद्दा होणार आहे. तर बघा मित्रांनो, नक्कीच तुम्हाला संधी भेटेल. कोणत्या कारणामुळे संधी भेटेल हे पण समजून घ्या. तर बघा कोणत्या कारणामुळे संधी आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, जागा किती आहेत या भरतीमध्ये, जिल्हा न्यायालय भरतीमध्ये जवळपास जागा ह्या 5700 प्लस आहेत आणि 7 पट विद्यार्थी घेतले जाणार आहेत. म्हणजे जवळपास मित्रांनो 5700 गुणिले जर आपण 7 केलं तर जवळपास मित्रांनो 40,000 विद्यार्थ्यांची निवड होणार आहे. म्हणजे जवळपास एकूण जवळपास मित्रांनो 40,000 जणांची निवड या भरतीमध्ये केली जाणार आहे किंवा म्हणजे नेक्स्ट स्टेपसाठी त्यांना संधी दिली जाणार आहे. सर्व प्रोसेस होण्यासाठी मित्रांनो महिनाभराचा कालावधी जाऊ शकतो. तर आता याच्यामध्ये तुमची प्रोसेस कशा प्रकारे होणार आहे हे समजून घ्या. तर बघा मित्रांनो, आता प्रोसेस कशा प्रकारे सुरू आहे हे अगोदर समजून घ्या. तर बघा मित्रांनो, पहिली उत्तरपत्रिका आली, त्यानंतर आता दुसरी उत्तरपत्रिका येणार आहे, त्यानंतर मग नॉर्मलायझेशन होणार आणि त्यानंतर तुमचा फायनल लेखीचा निकाल लागणार आणि त्यानंतर मग तुमची टायपिंग टेस्ट असेल किंवा त्यानंतर मित्रांनो स्वच्छता चाचणी असेल, या सर्व ज्या पुढच्या प्रोसेस आहेत म्हणजे या सर्व प्रोसेस कंप्लीट होण्यासाठी मित्रांनो जवळपास महिनाभराचा कालावधी लागू शकतो किंवा तुम्ही एक महिनाचा कालावधी धरून चला, ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट मुद्दा असा आहे मित्रांनो की नॉर्मलायझेशनचा मुद्दा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युलाचा वापर करून सर्व शिफ्टच्या पेपरचा ॲव्हरेज काढला जाईल, ठीक आहे. त्यानंतर बघा तुमची शिफ्ट कशी असते ते बघा मित्रांनो. आता तुमचं नॉर्मलायझेशन कशा कोणकोणत्या गोष्टींवरती डिपेंड आहे हे समजून घ्या अगोदर. तर बघा पहिली गोष्ट, तुमची शिफ्टची लेवल कशी होती. 3 लेवलचे शिफ्ट असतात. पहिले लेवलची शिफ्ट असते हार्ड शिफ्ट, सेकंड लेवलची शिफ्ट असते मॉडरेट लेवलची शिफ्ट आणि थर्ड लेवलची जी शिफ्ट असते मित्रांनो ती असते इझी लेवलची शिफ्ट. तर मित्रांनो तुम्ही ज्या शिफ्टमध्ये पेपर दिलाय तर ती शिफ्ट हार्ड होती, मॉडरेट होती किंवा एकतर इझी होती, या तिन्हीपैकी एक प्रकारच्या तुम्ही शिफ्टमध्ये पेपर दिलेला आहे, एक्झाम दिलेली आहे, ऑनलाईन एक्झाम.
ठीक आहे, आता महत्त्वाचा मुद्दा, आता हे सर्व गोष्टी कॅल्क्युलेट कसं करतात ते बघा. तर कॅल्क्युलेशन करतात आणि म्हणजे तो जो फॉर्म्युला आहे तो तुम्हाला सर्वांना फॉर्म्युला माहीतच आहे. जे विद्यार्थी आधीपासून सरळ सेवा भरतीची तयारी करतात त्या सर्व विद्यार्थ्यांना नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला माहीत आहे. तर बघा, कॅल्क्युलेशन करतात आणि बघतात की कोणत्या शिफ्टमधील विद्यार्थ्याला जास्त मार्क मिळालेले. शिपाईचा पेपर 30 पैकी होता तर 30 पैकी 25, 28, 30 मार्क मिळाले आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना 8, 9, 10, 12, 17, 15 आणि क्वचित एखाद्या विद्यार्थ्याला 21 असे मार्क मिळालेले होते. तर आता बाकी सगळी म्हणजे बाकी जे विद्यार्थी आहेत बाकी सगळ्यांना जर 8, 9, 10 वरती आहेत तर त्यांना हार्ड शिफ्ट समजली जाते. त्यांची जी शिफ्ट आहे ती हार्ड समजली जाईल, कारण त्यांना मार्क कमी मिळालेले आहेत. जास्तीत जास्त मार्क घेत आहेत त्या शिफ्टला सगळ्यांना जास्त कसे काय मार्क मिळतील, कारण ती शिफ्ट कशी असेल तर मित्रांनो ती शिफ्ट सोपी असेल, त्यामुळे जास्त करून त्या शिफ्ट मध्ये ज्या विद्यार्थ्यांचा पेपर झालेला आहे तर त्या विद्यार्थ्यांना मार्क्स हे नक्कीच जास्त मिळालेले असतील, कारण त्यांची जी शिफ्ट असणार आहे ती सोपी असणार आहे. पण आता नॉर्मलायझेशनमुळे सर्व शिफ्टचा ॲव्हरेज काढला जाईल, तर ते समजून घ्या. तर बघा, सर्व शिफ्टचा डेटा घेऊन नॉर्मलायझेशन केलं जातं फॉर्म्युलाचा वापर करून. ठीक आहे, आता ज्यांचा मॉडरेट आहे म्हणजे ज्यांची शिफ्ट ही मॉडरेट लेवलची होती, मॉडरेट लेवलच्या शिफ्टमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला आहे तर त्यांची माहिती समजून घ्या. तर बघा, म्हणजे ते कमीमध्ये पण नाहीत आणि जास्तमध्ये पण नाहीत, त्यांच्या मार्कमध्ये जास्त बदल होणार नाही. म्हणजे त्यांची जी शिफ्ट आहे मित्रांनो ती मीडियम लेवलची आहे, एकतर सो इझी पण नाही आणि खूप जास्त हार्ड पण नाही, एकदम ते मध्यभागी आहेत असं तुम्ही समजू शकता. ठीक आहे, तर त्यांच्या शिफ्टमध्ये किंवा त्यांच्या मार्कमध्ये जास्त बदल होणार नाही. झाले तर एका पॉइंटने होईल किंवा एकतर एक मार्क कमी होईल किंवा एक मार्क वाढेल, त्यामुळे त्यांना जास्त काही फरक पडणार नाही. आता हे जे नॉर्मलायझेशन आहे यामध्ये सर्वात जास्त फरक पडणार आहे दोन शिफ्टमधील विद्यार्थ्याला, एक तर ज्यांची शिफ्ट इजी शिफ्टमध्ये होती आणि ज्यांची शिफ्ट हार्ड शिफ्टमध्ये होती, या दोन शिफ्टमधील विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता जी यादी आहे त्याच्यामध्ये थोडाफार बदल होणार आहे, नक्कीच बदल होणार आहे, हे समजून घ्या. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल अजूनपर्यंत, जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका. सर्व जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड सर्व ऑथेंटिक अपडेट्स मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. ठीक आहे, आता महत्त्वाचा मुद्दा समजून घ्या. मग आता तुम्हाला जर कमी मार्क मिळाले, ठीक आहे, आता जर तुम्हाला कमी मार्क मिळाले तर त्यांच्या तुलनेमध्ये तुमची जी शिफ्ट होती मित्रांनो ती नक्कीच अवघड होती. तुमची शिफ्ट हार्ड कन्सिडर केलेली आहे. जर तुम्ही हार्ड शिफ्टमध्ये पेपर दिलेला आहे तर बघा म्हणजे तुम्हाला कमी मार्क मिळालेले असणार.
मग कमी मार्क मिळाले की गुण कसे मिळतील मित्रांनो, तर तुमचे गुण त्यांच्या फॉर्म्युलानुसार ऑटोमॅटिकली वाढवले जातील. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हार्ड शिफ्टमध्ये पेपर दिलेला आहे तर यांचे जे मार्क आहेत इझी शिफ्टवाल्यांच्या कंपॅरिझनमध्ये यांचे मार्क नक्कीच वाढणार आहेत आणि ज्यांनी ज्यांनी इझी शिफ्टमध्ये पेपर दिलेला आहे तर त्या विद्यार्थ्यांचे मार्क ऑटोमॅटिकली कमी होणार आणि या विद्यार्थ्यांचे ऑटोमॅटिकली वाढणार, कारण की नॉर्मलायझेशनचा जो फॉर्म्युला आहे त्याचा उद्देश किंवा हेतूच हा आहे की सर्व शिफ्टचा ॲव्हरेज काढणे, म्हणजे कोणत्याही शिफ्टमधील विद्यार्थ्यावरती अन्याय होऊ न देणे. ठीक आहे, आता बघा म्हणजे तुम्हाला जर आता सध्या बिफोर नॉर्मलायझेशन बघा 6 मार्क असतील, 7 मार्क असतील तर त्याची शक्यता आहे की मित्रांनो 11 होतील, 12 होतील, एवढी शक्यता आहे, पूर्णपणे चान्सेस असतील की एवढे तुमचे मार्क्स होऊ शकतात. ठीक आहे, त्यानंतर बघा तुम्हाला जर 10 मार्क असतील तर शक्यता आहे की तुमचे 15 होतील किंवा 16 मार्क होतील, एवढे मार्क्स तुमचे वाढू शकतात. आणि जर तुम्हाला आत्ता जास्त मार्क्स पडलेले असतील तर शक्यता आहे की तुमची जी शिफ्ट होती ती शिफ्ट सोपी असू शकते. म्हणजेच तुमची शिफ्ट जर सोपी कन्सिडर झालेली असेल तर तुम्हाला जर आत्ता ऑलरेडी 30 पैकी 27-28 मार्क मिळालेले असतील तर शक्यता आहे की तुमचे मार्क 19-20 वर पण येऊ शकतात. तर बघा जास्त फरक पडणार नाही, कारण हा 100 मार्कचा किंवा 200 मार्कचा पेपर नाही. वाढून वाढून मित्रांनो तुमचे 5 ते 6 मार्क वाढतील किंवा 5 ते 6 मार्क कमी होतील, खूप मोठा खूप मोठा फरक होणार नाही. नॉर्मलायझेशन मध्ये एक तर 5-6 मार्क वाढतील किंवा कमी होतील, हेच होणार आहे नॉर्मलायझेशन मध्ये. त्यामुळे तुम्हाला जर 7 मार्क असतील, 8 मार्क असतील तर घाबरून जाण्याचं कारण नाही, तुम्ही सुद्धा कट ऑफ मध्ये बसू शकता, कारण तुमचे 8 मार्क वरून 13 मार्क सुद्धा होऊ शकतात आणि तुम्ही बसू शकता. हे शिपाई पदासाठी सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा समजून घ्या. आणि तुम्हाला जर ऑलरेडी 23 मार्क 25 मार्क असतील तरी पण घाबरायची काही गरज नाही, कारण कदाचित तुमची शिफ्ट जरी सोपी असली तरी येऊन येऊन तुम्हाला 18 वरती येचाल आणि तुम्ही सुद्धा बसून जाचाल. तर हे झालं मित्रांनो कमी मार्क आणि जास्त मार्क नॉर्मलायझेशन बद्दल. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमचं नॉर्मलायझेशन होणार आहे. या माहितीमध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा आणि तुम्हाला सर्वांना ऑल the best. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you so much, धन्यवाद.